बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर आपण बघूया नवरात्री उत्सव2025 नाईकवाडी चेंदवण ता.कुडाळ जि.सिंधुदुर्ग. नवसाला पावणारी श्रीदेवी दुर्गादेवी नवरात्री उत्सव 2025 नाईकवाडी ग्रामपंचायत चेंदवण ता.कुडाळ जि.सिंधुदुर्ग शनिवार दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी कैवल्य सेवा मंडळ कणकवली हरिपाठ भजन सेवा कैवल्य सेवा मंडळ अध्यक्ष
दयानंद पांगम,
विश्वस्त यशवंत गिरकर, विश्वस्त नारायण नाईक, विश्वस्त मधुकर महाडेश्वर, भगवान रावले, नामधारक अशोक सानप, मुंबई नामधारक पत्रकार निलेश शेकोकार, नाशिक नामधारक सुनील कोजरेकर, चेंदवण नारायण नाईक यांनी देवी मंदिराची माहिती दिली. समस्त नाईकवाडी ग्रामपंचायत चेंदवण ग्रामस्थ भाविक भक्त यांच्या उपस्थितीत कैवल्य सेवा मंडळ यांचा हरिपाठ भजन सेवा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 87NPS news, Nilesh Shekokar, Nashik.
Navdurga देवी देवस्थान आणि हे मंदिर आहे ते शिवकालीनपासूनचा ह्या मंदिराला इतिहास आहे. 400-500 वर्षाची ही छोटीशी एकदम इथे एक मूर्ती ठेवलेली होती, खोप, त्याचं नाव पूर्वीचं होतं खोप, घटाची खोप. हां, तर घटाची खोप म्हणून काय आता पाठीमागे इतिहास जाऊया नको, पण घटाच्या खोपीचं जीर्णोद्धार झाला, हे एवढं मोठं वास्तव्य भव्य झालं. त्याच्यासाठी बाळकृष्ण गंगाराम गंगा बाळकृष्ण गंगाजी नाईक याने विनामूल्य काही मोबदला न घेता ही जवळजवळ जागा त्यांनी बक्षीसपत्र म्हणून दिली. त्याच्यानंतर ह्या मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यानंतर ही वास्तू उभी राहिली, मंदिर झालं. आणि मंदिराचं महात्म्य सांगायचं झालं तर पंचक्रोशीमध्ये हा जो नवरात्र उत्सव मेळा भरतो तो जवळजवळ एकमेव आणि अलौकिक असा आहे. कशावरून इथे नामसंकीर्तन, भजन, 9 दिवस नवरात्रीला जागर, गजर, अनेक प्रकारचे विविध कार्यक्रम केले जातात पूर्वीपासून ते आतापर्यंत. ह्याच्यापुढे पण ही परंपरा अशीच चालत राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की इथे हे सगळं आमचं जो गाव आहे तो चेंदवण नावाचा गाव आहे, तो कलाकारांचा आहे, मोठ कलाकार आहे सगळे. दशावतारी नाट्यमंडळ म्हणून जवळजवळ कितीतरी पिढ्या होऊन गेल्या, ते दशावतार इथे अजून चाललंय, ह्याच्या पुढे चालणार. पण सांगायचा उद्देश काय, छोटी छोटी बाल कलाकार याच्यामध्ये उत्पन्न झाले, निर्माण होत आहेत. हां, आता तुम्ही जर एखादा दशावतार बघायचा, आमच्या बाल कलाकारांनी दिल्लीला जाऊन त्या लोकांनी शिल्ड आणल्या. संपूर्ण भारतामध्ये हे भरलं गेलं, काय महोत्सव भरला गेला. त्या महोत्सवामध्ये चेंदवणकर दशावतार नाट्य मंडळाने ती शिल्ड आणली. अभिमान नाही काय? केवढा मोठा अभिमान असू शकेल. बरं, विषय असा आहे की देवीच्या कृपेने, ह्या नवचंडिकेच्या कृपेने ही सर्व जी आहेत ह्या इथले स्थानिक रहिवासी पंचक्रोशीतले जे कोणी असतील त्या सगळ्यांना त्या देवीने आयुष्य द्यावं, सुख संपत्ती ऐश्वर द्यावं, त्यांना सुखी ठेवावं आणि त्या देवीनेही अशीच सेवा आपली करून घ्यावी आणि तिने आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्यावा अशी तिच्याकडे आम्ही नम्र निवेदन करतोय. पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम.